नमस्कार मंडळी, आज खास व्लॉग आहे हो, कारण आज मी कोणाला तरी एक स्पेशल गिफ्ट देणार आहे. ही आहे तुझ्यासाठी तर माझं हृदय आणि ही थार आजपासून ही तुझी.
हे काय खरंय का? थार माझ्यासाठी?
हे गादी तुम्हाला खूप सुंदर दिसेल.
हो पाटील, मला हे खूप आवडली.
साजणी नभात नभ ताटून आले
नीट चालव ग गाडी, मला भीती वाटत आहे. तुला येते का तरी गाडी चालवता?
Don't worry Patil, आता मी तुझ्या आयुष्याची ड्रायव्हर आहे.
मंडळी, लोणावळा तर सुंदर आहेच, पण आजचं दृश्य आणखीनच खास आहे, कारण माझ्या समोर स्नेहा उभी आहे.
अरे पाटील, हे बघ, वातावरण रोमॅन्टिक आहे आणि माझं मन सुद्धा.
पाऊस थांबावा असं वाटतच नाही, कारण स्नेहा समोर बसलेली आहे.
Thank you so much Patil, I love it. भुट्टा भारी.